गुड इव्हनिंग दोस्तो, गुड इव्हनिंग मित्रांनो. हा व्हिडिओ ज्यांच्यासाठी, ज्यांना कामाची गरज आहे, पैशाची गरज आहे, ज्यांना खरंच खूप कामाची गरज आहे, पैशाची गरज आहे, जे खूप प्रयत्न करतात पण त्यांना जॉब भेटत नाही आहे, अशांसाठी हा व्हिडिओ मी आज 3:30 वाजता रात्रीच्या बनवतो आहे. तर काम खूप सोपं आहे, कामाचं स्वरूप खूप सोपं आहे, जास्त अवघड नाही आहे. एक रो हाऊस आहे पुण्यामध्ये उंड्री या भागात, हडपसरच्या पुढं थोडा ग्रामपंचायत एरिया आहे. बट त्या इथे रो हाऊसमध्ये एक लेडी राहते. हजबंड आणि त्यांचा थोडासा प्रॉपर्टीचा थोडासा वाद आहे. सो तो वाद असल्या कारणाने लेडीज जी आहे ती एकटी राहते त्या रो हाऊसमध्ये. तर तिथं एक होमगार्ड म्हणजे बाउन्सर म्हणू शकता तुम्ही, बाउन्सरची गरज आहे. तर हा फ्रेशरसाठी जॉब आहे, एक्सपिरियन्ससाठी नाही. म्हणजे ज्यांना कमी सॅलरीमध्ये सुद्धा काम करायची इच्छा असेल अशांनासुद्धा हे आहे जॉब. तर सॅलरी सांगतो मी तुम्हाला, 15,000 सॅलरी आहे. 15,000 सॅलरी प्लस तुमचं पीएफ कटिंग आहे त्याच्यात. आणि सहसा होमगार्ड, सिक्युरिटी गार्ड किंवा असे जे जॉब्स आहेत त्याच्यामध्ये सुट्टी मिळती, पण काही ठिकाणी पुण्यामध्ये काही प्रशस्त एरियामध्ये सुट्टी भेटत नाही. बट ह्या जॉबमध्ये 3 दिवस सुट्टी आहे, तर 3 दिवस तुम्ही सुट्टी घेऊ शकता. तर जर कोणी इच्छुक असेल तर कृपया करून तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जॉबचं पूर्ण डिटेल, हां हां द्या डिस्क्रिप्शन विथ जे सर आहेत आमचे उके सर,
मध्ये बसा ना मग सर.
तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला सरांचा नंबर देतो आणि सरांना कॉल करा किंवा मेसेज करा की मला कामाची गरज आहे अत्यंत. हडपसर आणि उंड्री भागातल्या मुलांसाठी हे खास ऑफर आहे, तर ह्याचा लाभ घ्या. धन्यवाद.